किडनॅपिंग आणि जबरी चोरी अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल आहे. या दाखल गुन्ह्यातील दोन आरोपी निष्पन्न आहेत. त्यामध्ये झहीर अरुण शेख आणि अयान हरुण शेख असे दोन सख्खे भावंडे याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. यामध्ये जे विक्टीम पीडित आहे आणि हे जे आरोपी आहेत या दोघांचे प्राथमिकदृष्ट्या काही एकमेकाला कॉल आणि काही टेक्स्ट मेसेज केलेले आम्हाला तपासामध्ये अद्याप आढळून आलेले आहेत. या अनुषंगाने काल चार टीम आम्ही रवाना केलेल्या होत्या. यांचे मोबाईल फोन अद्याप तरी बंद आहेत आणि टीम ज्या रवाना झालेल्या आहेत त्या सी सी टी व्हीच्या मार्गाने त्यांच्या शोधावर आहेत. अद्याप तरी हे आम्हाला मिळून आलेले नाहीत.
तर
त्यामुळे हां
आज भिगवण बंदची हाक देण्यात आली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर काही हिंदू संघटना याच्यामध्ये बंदमध्ये आवाहन करतायत, कसं?
मी सर्व संघटनांना आवाहन करतो की अशा पद्धतीचे कुठल्याही अफवांवर आपण विश्वास ठेवून यामध्ये यामध्ये कुठल्याही पद्धतीच्या चुकीच्या प्रतिक्रिया कोणीही देऊ नये. बेकायदेशीर किंवा चुकीच्या गोष्टी कोणीही यामध्ये करू नये. पोलीस योग्य तपासावर आहे. यामधलं सत्य जे काय आहे ते लवकरच उजेडात येईल. त्यामुळे सर्वांनी शांतता राखावी एवढं पोलीस प्रशासनातर्फे मी आवाहन करतो.
सर, तुम्ही आता सांगितलं की साधारण त्यांच्यामध्ये प्राथमिक बोलणं झाले, जर कॉल डिटेल्स वरून किती दिवसाचं तुम्ही आतापर्यंत रिकव्हर केलेलं?
मी आता ते फक्त एक महिन्याचं बारा फेब्रुवारी बारा जानेवारी ते बारा फेब्रुवारी दरम्यानचा आम्ही त्यांचे डिटेल्स मागवलेले होते. त्या दरम्यान त्यांचे कॉल दिसत आहेत आणि टेक्स्ट मेसेज पण दिसत आहेत. ही हे फक्त रेग्युलर सिम कार्डवरला आहे, व्हॉट्सअपवरला आम्ही आणि मागवलेलं नाही आहे. ते पण मागवणं माहिती मागवलेली आहे ऑलरेडी. त्यामध्येही काही कॉल डिटेल्स असण्याची परत शक्यता आहे. दोघेही जे आहेत ते शेजारी शेजारी राहणारे आहेत. लहानपणापासून ते एकमेकाच्या शेजारी राहणारे आहेत. दोन्ही घर शेजारी आहेत. जरी यात दोन वेगवेगळ्या धर्माचा अँगल असला तरी ते एकमेकांना ओळखतात. आता ही बाब कशी घडलेली आहे, काय घडलेली आहे ते आपणाला या दोघांना सगळ्यांना ताब्यात घेतल्यावर समोर येणार आहे.
सर, पोलीस या पोलीस ठाण्यात जागी लोकांनी ठिय्या दिला होता, वेगवेगळ्या मोर्चे काढणार असं देखील सांगितलं जातं. या संदर्भात पोलिसांची भूमिका काय आहे?
मी सर्वांना आवाहन करतो नागरिकांना की कुठल्याही पद्धतीचे मोर्चे, आंदोलन, निदर्शने या संदर्भात आता तरी तुम्ही आपण काढू नये, कारण आरोपी निष्पन्न आहेत, स्ट्रॉंग सेक्शन अन्वये गुन्हे दाखल आहेत, त्यांना ताब्यात घेण्यात येणार आहे, त्यांना अटक पण करण्यात येईल. आणि या संदर्भातल्या ज्या प्राथमिक तपासातून बाबी समोर आलेल्या आहेत, मला वाटतं की त्या अनुषंगाने पोलीस तपास काय करतात याकडे सर्वांनी फक्त लक्ष द्यावं एवढी विनंती करतो की कुठल्याही पद्धतीचे आंदोलन करू नये.
पोलिसांचा शोध कशा पद्धतीने चालू आहे, कुठल्या बाजूला गेल्या असेल त्या पद्धतीनं?
आमच्याकडे आता एक ट्रॅक आहे की जो की C C T V footage ज्या रूटने गेलेले आहेत, जवळपास आम्ही एकशे पासष्ट किलोमीटरचा रूट यामध्ये डिफाईन केलेला आहे. टीम आमच्या वेगवेगळ्या ठिकाणी मागावर आहेत आणि त्यांना डिटेक्ट करण्याच्या अनुषंगाने काही गोष्टी मी यासमोर सांगू शकत नाही, परंतु लवकरच आम्ही त्यांना ताब्यात घेऊ असा विश्वास आहे.
सर, आज जन
मोर्चा देखील दोन आमदारांचा होतोय होता.
मी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं कुठलंही आंदोलन मोर्चे सध्या तरी कुणी काढू नयेत. आम्ही त्यांना कालही विनंती केलेली आहे. कालही आम्ही चोवीस तासात आरोपी पकडून आम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळे कुणीही कुठल्याही गैरप्रकार आणि बेकायदेशीर गोष्टी करून कायदा आपल्या हातात घेऊ नये एवढी या ठिकाणी आमचं आवाहन आहे.
मोर्चाला पोलिसांना परवानगी मागितली आहे का? मी मागितली असेल तर पोलिसांनी दिली.
आम्हाला परवानगी मागितलेली नाही आहे, परवानगी देण्याचा विषयच येत नाही आहे. कुठल्याही पद्धतीची जर चुकीच्या पद्धतीने कोणी हँडल करणार असेल तर त्याविरुद्ध सुद्धा तेवढेच स्ट्रिक्ट कारवाई पोलीस प्रशासन करेल. धन्यवाद.
तर हिंदी करेंगे.